श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. 23 नोव्हेंबर आहे kalbhairavjayanti. तर kalbhairavjayanti ही स्वामी केंद्राप्रमाणे कशी साजरी करायची ते आपण पाहणार आहोत. kalbhirv हे कोण होते, त्यांचा सर्वात आवडता नैवेद्य कोणता दाखवावा, त्यांची उपासना पूजा कशी करावी ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. आपल्या ज्या काही मनातील इच्छा असतील त्या पूर्ण करण्यासाठी आपल्याला कालभैरवनाथांची सेवा करायची आहे. तर ही सेवा आपल्याला 23 नोव्हेंबर वार आहे शनिवार, या दिवशी kalbhairavjayanti असल्या कारणाने आपल्याला त्या दिवशी कालभैरवांची सेवा करायची आहे. तर हे kalbhirv कोण होते? तर kalbhirv हे शिवाचेच रूप होते. ते दिसायला जरी उग्र असले तरी ते महादेवांसारखीच वेशभूषा करायचे. तर हे kalbhirv हे शंकराचे स्वरूप मानले जाते. kalbhirv आता सांगितलं की दिसायला जरी उग्र असले तरीही त्यांची जे कोणी भक्त मनापासून सेवा करतो, उपासना करतो, त्यांच्या सेवेला, त्यांच्या कष्टाला म्हणजे त्यांच्या भक्तीला kalbhirv हे लगेच धावून येतात. मग हे kalbhirv नाथ आहेत. जर तुमच्या आयुष्यात खूप काही प्रॉब्लेम असतील, जर सांगायचं गेलं की शत्रुपीडा असेल, कर्ज झालं असेल किंवा तुमची एखादी वस्तू हरवली असेल, एखादी व्यक्ती हरवली असेल घरातील, घरात सतत कटकट असेल, पितृदोष असेल किंवा करणे बाधा, नजर बाधा या ज्या काही समस्या असतील त्यावर कालभैरवांची सेवा आणि उपासना खूप अशी महत्त्वाची मानली जाते. जे कोणी कालभैरवनाथाची सेवा आणि उपासना करते त्यांचे 100% प्रॉब्लेम हे सॉल्व्ह होतात अशी प्रत्येक जणांचा अनुभव आहे. <clears throat> म्हणून तुम्ही kalbhairavjayanti दिवशी त्यांची सेवा नक्कीच करा. तर कालभैरवांची उपासना ही प्रदोष काळात करायची असते. प्रदोष काळ म्हणजे कोणता? तर 4 नंतर आणि दिवस मावळायच्या अगोदर म्हणजे 6पर्यंत जो काळ असतो त्याला आपण प्रदोष काळ असं म्हणतात. तर कालभैरवांची जयंती ही 12 नंतर म्हणजे दुपारी 12 नंतर त्यांचा जन्मोत्सव साजरा करतात. त्यांचा जन्मोत्सव साजरा झाल्यानंतरच आपल्याला उपासना किंवा सेवा ही चालू करायची असते. तर ज्यांच्या घरी म्हणजे ज्यांच्या घराजवळ जर कालभैरवांचं मंदिर असेल तर तुम्ही दुपारी 4च्या नंतर जाऊन त्यांना नैवेद्य अर्पण करू शकता. किंवा तुमच्याजवळ जर मंदिर नसेल तर तुम्ही तुमच्या स्वामी केंद्रात गेला तरीही काही हरकत नाही. जर मंदिर स्वामी केंद्र जरी जवळ नसेल तर तुम्ही तुमच्या घरासमोर मंदिरासमोर आपल्याला उभं राहून काही गोष्टी ह्या करायच्या असतात. तर आपल्याला काय करायचं आहे, आता कालभैरवाच्या मंदिरात आपल्याला जायचं आहे. जाताना काय न्यायचं आहे, नारळ, खडीसाखर आणि अगरबत्ती, फूल आपल्याला घेऊन जायचं आहे. तर घेऊन गेल्यानंतर आपल्याला नारळ, खडीसाखर, अगरबत्ती आपल्या हातात घ्यायचं आहे आणि आपल्याला कालभैरवनाथाला विनंती करायची. विनंती काय करायची की आम्ही स्वामी सेवेकरी, स्वामी समर्थ महाराजांचे सेवेकरी असून मला श्री स्वामी समर्थ केंद्राकडून मिळाल्या मार्गदर्शनानुसार मी तुमची सेवा करत आहे. त्या सेवेचा स्वीकार तुम्ही करा आणि माझी जी काही इच्छा असेल ते पूर्ण करा असं म्हणायचं आहे. काय म्हणायचं आहे की आम्ही स्वामी समर्थ महाराजांचे सेवेकरी आहोत. आम्ही स्वामी समर्थ महाराजांचे सेवेकरी असून आम्हाला स्वामी समर्थ केंद्राकडून जे काही मार्गदर्शन मिळाले आहे त्या मार्गदर्शनानुसार मी तुमची सेवा करत आहे. ती सेवा तुम्ही तुमच्या चरणी रुजू करा असं आपल्याला kalbhirv महाराजांना म्हणायचं आहे आणि त्यांना त्रिवार हा मुजरा करायचा आहे. मग जे खडीसाखर, नारळ, अगरबत्ती आहे ते आपल्याला तिथंच ठेवून द्यायचं आहे. आता नैवेद्य काय दाखवायचं आहे तर नैवेद्यामध्ये कालभैरवनाथांना सर्वात प्रिय नैवेद्य कोणता आहे तर ते म्हणजे बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, कांदा आणि लिंबाची फोड. हा नैवेद्य आपल्याला कालभैरवनाथांच्या मंदिरात जाऊन अर्पण करायचा आहे आणि आपल्याला त्रिवार मुजरा करायचा आणि आपल्याला बाहेर यायचे. आता हे झालं आपली म्हणजे नैवेद्य झाला आणि आपल्याला जे काही मागायचे ते झालं. आता सर्व केलं, परंतु आपल्याला इथं भक्ती खूप महत्त्वाची आहे. आता आपल्याला सेवा करायची, कारण देवाला तुमचं पंचामृतामध्ये कुठलाही रस नाही. देवाला फक्त काय, देव हा फक्त भावाचा भुकेलेला आहे. तुम्हाला सांगायचं झालं तर श्रीकृष्णाने सुदामाचे पोहे खाल्ले होते ना, मग देवाला एवढं पंचपक्वान असताना ह्याची काय गरज आहे? कारण देव हा फक्त आपल्या भक्ताच्या नुसत्या एका शिळी जरी भाकरी दिली ना तुम्ही तरीसुद्धा तो देव आवडीने खातो. देव हा फक्त भावाचा भुकेलेला आहे. त्यामुळे तुम्ही जरी म्हणला की मी आता नैवेद्य दाखवला, मी आता नारळ खडी साखर दिली, आता काम झालं, काम होत नाही. आता आपल्याला इथं सेवा करायची. तर आता सेवा कोणती करायची तर तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, कालभैरवनाथांचं कालभैरवाष्टक म्हणजे कालभैरव स्त्रोत हे नित्यसेवेत मिळून जाईल. कारण स्वामी केंद्रात सायंकाळी आरतीनंतर हे कालभैरवाष्टक म्हणायचं असतं, तर ते तुम्हाला म्हणता येतच असेल. ओम देवराज सेवमान, ते कालभैरवाष्टक स्त्रोत आहे. ते आपल्याला <clears throat> जमलं तर तुम्ही 11 वेळास तुम्ही कालभैरवाच्या मंदिरात गेला तर तिथं म्हणा. ते म्हणताना आपल्याला 2 अगरबत्ती लावायची आणि 11 वेळेस कालभैरवाष्टक म्हणून झाल्यानंतर ती जी अगरबत्तीची विभूती ना ती आपल्याला घरी आणायची आणि आपल्या घरात सर्वत्र ते फुंकायची, म्हणजे शिंपडून टाकायची प्रत्येक कोपऱ्यात. त्याने काय होईल, आपल्या घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी असेल, जी काही तुम्हाला वाटत असेल की ब्लॅक मॅजिक झाले, ते सर्व या विभूतीने दूर होईल. आणि थोडी विभूती जरी तुम्ही तुमच्या कपाळाला लावली, कोणी एखाद्या घरात आजारी असेल तर ती विभूती खूप काम करते, ती खूप अशी प्रभावशाली विभूती आहे, तर ती तुम्ही त्याचा वापर त्याच्यासाठी पण करू शकता. तर ही झाली सेवा. दुसरं म्हणजे महामृत्युंजय मंत्र, तुम्हाला जर टाईम असेल तर तुम्ही एक माळ महामृत्युंजय मंत्र म्हणा.
किंवा 21 वेळा म्हटला तरीही चालेल, परंतु 11 वेळा KalbhirV अष्टक आपल्याला इथं कंपल्सरी म्हणायचे, कारण ही खूप मोठी प्रभावशाली सेवा आहे. त्यामुळे तुम्ही KalbhirV अष्टक नक्कीच करा. तुमच्या घरात जर काही प्रॉब्लेम असतील तर ते नक्कीच दूर होतील, कारण हा खूप अनुभवशील असा हा उपाय आहे. तर त्यामुळे आपल्या केंद्रानुसार हा उपाय सांगितला आहे. तर तुम्ही KalbhirV अष्टक म्हणा आणि कालभैरवांची जयंती साजरी करा, कारण प्रत्येकाच्या आयुष्यात खूप असे प्रॉब्लेम असतात. ते जर प्रॉब्लेम सॉल्व करायचे असतील तर आपल्याला हे छोटे छोटे उपाय हे करायचे असतात. श्री स्वामी.